कसलं भारी तांबडं फुटलंय बघा. सूर्यकिरण याच्या अगोदरच आपली साजरी ट्रॅव्हल्स कुंभोडेवाडीत पोचली होती. यो गण्या बघा कसा न्यायला आलाय, तोंड बुचकाळूनच आलाय वाटतं झोपतनं उठल्या उठल्या. आणि ही कुंभवडेवाडीकडे जाणारी वाट कशी झुडपात नाही बघा, कसलं भारी दिसतंय बघा. अहो डाव्या साईडला मिनी फट्टा आणि पुढंच कुंभवडेवाडी. मला माहीत आहे आजूबाजूच्या गावातनं तुमच्या सगळ्यांचे कमेंट येतात, मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देते. सासरे बुवा घराला पाणी मारतच होते. कारभारी घरी जायच्या अगोदरच नवीन घरावर गेले. अहो पहिल्यांदा आमचं नवीन घरच लागतं ना, तिथंच कपडे बदलले आणि गेल्या गेल्या बिना नाश्ता पिष्टा आंघोळ पाण्याचेच बघा कामाला लागले घराला पाणी मारायला. किती जोरदार काम झालंय बघा, किती पटापट भीती पण उच चालल्या, चारी बाजूने भीती उच चाललेत. आता रिंगण टाकायचं आहे व वरचं वर पण काढायचं आहे ना माळा, रिंगण टाकायचं आहे. एक तास लागतो बघा आता घराला पाणी मारायला. ही आपली सानी कशी लाजली बघा. अहो माझ्या मोठ्या जावची पुरगी कसा भांड्याचा गराडा घेऊन बसल्या. अहो आपल्या गावची आता जत्रा चालू होणार ना, पालीची जत्रा झाल्यानंतर पूर्ण वाडीतलं रांगच लागल. आज ह्या वाडीची कुंभोडेवाडी झाली की गवळीवाडी, गवळीवाडी झाली की शेडगेवाडी, अहो सगळी लाईनच लागणार आहे जत्रेची. त्याची तयारी चालली आहे. हो सगळ्या घरात साफसफाई चालू आहे, सारवान बिरवान काढायचं चाललंय, पोत्याऱ्या बित्याऱ्या मारायला लागेल ना. योगान्या बघा कसा फळ्या उचलतोय. इकडं आमचं जावं आमचं जुनं घर साफ करायला काढले. आणि लय दिवसानं बघा आपली मनी भेटायला बघायला भेटली. कशी झाडावर जाऊन बसल्या, खेळायला कोण नाही म्हणून कावळ्यावर खेळत बसल्या राव. अहो दोन मांजर आहेत का आमच्या घरात, ही वरची मनी आणि ती खालची मनीची आई होती. आणि हिला कमी पडते आई म्हणून कावळ्याभर खेळत बसले. चार घास बघा गावाला सुखाचे जातात. अहो आता कारभाराला पाईपलाईन करायची होती परत एकदा. अहो गुत्तडा झालेला पाईपचा, तोडून बिडून तारा बिरा लावून परत सरळ केली. सासरे बुवा बाबा पाण्यामुळे लय टेन्शनमध्ये आलेत. पाण्याचं लय बोंबाबोंब चालू आहे आमच्या गावाला. इकडनं पाईप काढ तिकडनं पाईप काढ, गेल्यापासून कामच चालू. अहो मंडळी, घराच्या कामामुळं कारभाराच्या कामावर आहे ना लय सुट्ट्या होत्या त्या बघा. साहेब बोंबलाय लागलाय कुंभोड्यांच्या नावानं, काय तुम्हाला सांगू. अहो हे आपलं टँकरच्या पाण्याचा साठा करायला केलेला व खड्डा, त्याच्यासाठी बारकी बारकी व मोटर लावली व ती असते ना 1 पॉईंटची 2 पॉईंटची तसली काहीतरी लावल्या मोटर. आणि इकडनं तिकडनं पाईपलाईन करून ठेवलेली. आपलं पाक आतपर्यंत आता पाणी जायला पाहिजे बघा मारायला. काम वाढलंय ना हो आता. अहो ते कामात मदतीला मोठ्या नंदचं पोरगं पण येतंय आणि एवढे मोठे ड्रम आणून ठेवलेत ना तरी पण साठा करायला काही जागा पूर्ण झाले बघा. आणि त्या संपलं खड्ड्यातलं पाणीच संपलं. आणि सासरे बुवा आले टेन्शनमध्ये, आता कधी टँकर येतोय म्हणून. असं सासरे बुवाला बघितलं ना मनाला चुटकाच लागतो बघा. तुम्हाला शॉर्टमध्ये आमचं घर दाखवते कसं आहे ते.
कसलं भारी वाटते ना त्या चिमण्या कावळ्याचा आवाज शांत वातावरणामध्ये. आता तुम्हाला सांगते, आता हे बघा दोन चौकट येणार फ्रंटला आमच्या आणि ह्यो बाहेर असा वटला. अहो फ्युचर प्लॅनिंग, बायकांना भांडी कपडे धुवायला म्हणजे घासत बसतं कपडे भांडी, त्याच्यासाठी ह्यो वटला केला आहे. आणि आतमध्ये गेलं पहिल्यांदा हॉल आणि चौकटीच्या बाजूलाच दोन खिडक्या आहेत त्या मोठ्या काहीतरी 4x4च्या. आणि बघा बेडरूम इथं येणार आणि बेडरूमची खिडकी आपल्याला आवडली नाही, येड्यासारखी लांबडी खिडकी दिसत्या हो. त्याला सांगून आयताकृती करायला सांगितलं, कारभाऱ्यांना सांगितले खिडकी चेंज करा. आणि आतमध्ये येणार आहे असा किचन, किचनचे पण दोन. अहो आमच्या दिराचं ना आमचं आहे ना, मग सगळीकडे आमचं सेम सेम होणार आहे. इकडे एक किचन येणार आहे आणि तिकडे एक किचन येणार आहे. हे संडास बाथरूमसाठी किचन काढलेलं आहे. इकडं हाळी द्यायची, अहो जाऊ बाई झालं का हो जेवण, काय भाजी बनवली? तिकडं जाऊबाई म्हणाली हो बनवली बनवली, वाटीतनं घेऊन जावा, असं काहीतरी आमचं चालायसाठी व असं इकडं हाळ्या द्यायला रमाळ रानात, असलं भारी आमचं प्लॅनिंग आहे, फ्युचर प्लॅनिंग. अहो इकडं असं झालं आहे बघा, एवढ्या भिंती चढलेल्या आहेत. आणि काय अजून आता पुढच्या आठवड्यात काहीतरी रिंगण पडणार आहे, पण आपल्या जत्रा आले त्यामुळे जरा घोटाळा होऊ शकतो.
किचन खिडकी.
4-5 दिवस असे पुढं मागं येणार. इकडं सांचीपाराचा टाईम झाला आणि ह्यो गण आला आपला मसरं घेऊन. बघा आपल्या पोरांना इथल्या शायनिंग माराय पुरत नाही आणि गावची पोरं बघा किती कष्टाळू आहे ती. मागणं मागणंच माली आहे आली. आमच्या घरात 2 मसरं, गण्याची 2-3 मसरं, एवढी बघा आहे ती मसरं आमच्या घरात.
मला आले मसर घेऊन. गाणं येतो ना, आम्ही चाललो इकडे गोटवाडी. आई आले आमची माली आई. चल की चक्कर येईल.
कारभाऱ्याचं दूरदृष्टी नियोजन बघितलं का? अहो म्हणजे फ्युचर प्लॅनिंग व इकडं ठाण्यालाच हे दोन वर्ष झाडं जगवलेलं. आता घर बांधायला काढल्यावर गावाला नेले लावायला. मस्त खड्डा बिड्डा खाणून सासरे बुवाने ते लावलं, पाणी बिनी घातलं. अहो आता शेरडा लावून काय नुसतं भागतं का? शेरडा आणि मसरा पर्सनल रक्षण पण केलं पाहिजे ना, नाहीतर शेंडाच त्याचा उडवतील. कॅमेरा रेकॉर्ड करायला शिकले बघा माझं कारभारी, काय भारी सेटलमेंट करून लावलाय कॅमेरा. अहो त्याला टोपले बिपली लावून ठेवली व जुनी टोपली होती शेरडाच्या तोंडापासून वाचायला. आता बघूया कसं येतंय 2-4 महिन्यात, तुम्हाला दाखवतोच पुढं. ही बघा आमची कुंभवडेवाडी. अहो सांची पारेचा जरा फेरफटका मारायला निघालेलो. अहो आमच्याकडे ना अशी तुकडं तुकडं जमीन असते, म्हणजे तुकड्या तुकड्याची शेती असते व डोंगराळ भाग असल्यामुळं. आणि घरं पण तशीच असतात, असं कौलारू घरं किंवा अशी जास्त पावसामुळं वाचण्यासाठी. काय भारी दिसते बघा आमची वाडी. आणि हे आमचं ना नवीन रेडूक आहे.
डायरेक्ट फिरून घरापाशी.
कुणाचं रेडूक आहे नक्की काय आपल्याला माहीत नाही, पण काय भारी काळभोर दिसते बघा.
त्याला माहीत आहे ना.
घाबरत असणार आहे म्हणून असं उभं आहे. आणि अजून एक तुम्हाला गुड न्यूज द्यायची राहिली हो. अहो ती चमकी नाही का चमकी, आमची मालेची चमकी नाही का सोनेरी सोनेरी रंगाची, अहो तिला ना
कुठं पळतोय तिकडे?
एक पिल्लू.
बघितली का? 7-8 पिल्लच झाली ती नुसती. ती पण कलरफुल आहे ती. एक सोनेरी रंगाचं आणि एक पूर्ण काळं काळंच आहे. ही बघा, ही चमकी हिला झाली ती किती भारी आहे बघा. पिल्लाला हात लावलं तरी चावत नाही. ह्यो बघा, रात्रीचाच राडा काढले ह्या दोन बहिणीने. अहो माझ्या दोन सासवानी हो. अहो दिवसभर पण काम, रात्रीचं पण काम. अहो त्या घाऱ्या असतात ना त्या भोपळ्याच्या, मोठ्या मोठ्या भोपळ्या असतात, ते भोपळ्याच्या बनवायला काढलेत. अहो उकळले पाणी, गुळाचं पाणी केले. आता ते गव्हाच्या पिठात मिक्स करणार, अर्ध्या तिखटाच्या बनवणार, अर्ध्याच्या गोड बनवणार. कुणाला आमच्या घरात गोड आवडतात, कुणाला तिखट आवडतात. आपल्याला तर बाबा लय गोड लागतात, लय भारी लागतात.